ज्या गोळीने महात्मा गांधींचा मृत्यू झाला ती गोळी नथुराम गोडसेंच्या पिस्तुलातून आलेली नव्हती. हे वाक्य ऐकायला किंवा विचार करायला कसं वाटतं? थोडं अवघडल्यासारखं वाटत असेल. तर हे वाक्य एका पुस्तकात अधिकृतरित्या लिहिलं गेलंय. हे पुस्तक कुणाचं आहे आणि या वाक्याचा अर्थ काय आणि हे संपूर्ण प्रकरण काय आहे नेमकं समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या महत्त्वाच्या विषयाकडे जाण्याआधी त्यामागची पार्श्वभूमी आपल्याला समजून घ्यावी लागेल. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा दिवस होता आणि वेळ संध्याकाळच्या पाच वाजल्यानंतरची होती. त्यावेळचं गांधी बिर्ला हाऊस म्हणजेच आत्ताचं गांधी स्मृती याच्या मागे असलेल्या लॉनमध्ये रोज संध्याकाळी बहुविश्वास प्रार्थना सभा होत असायची. महात्मा गांधी व्यासपीठाकडे जात होते तेव्हा तिथल्या गर्दीतून गोडसे गांधींच्या दिशेने धावून आले आणि महात्मा गांधींच्या छातीत, पोटात गोळ्या झाडल्या. महात्मा गांधी लागली जमिनीवरती कोसळले. त्यावेळी महात्मा गांधींना बिर्ला हाऊसमध्ये नेलं गेलं आणि काहीच वेळानंतर त्यांच्या मृत्यूची घोषणा करण्यात आली. दुसरीकडे तिथे जमा झालेल्या जमावाने गोडसेला पकडलं होतं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. महात्मा गांधीच्या हत्येचा खटला मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये दिल्लीच्या लाल किल्ल्यावर सुरू झाला. नथुराम गोडसे, नारायण आपटेसह या दोघांसह इतर सहा जणांवर गुन्हा दाखल झाला. मुख्य आरोपी नथुराम गोडसे आणि नारायण आपटे यांना आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंबाला तुरुंगात दोघांना फाशी देण्यात आली, तर इतर सहा जणांना जन्मठेपीची शिक्षा सुनावण्यात आली होती. हे सांगण्याचं कारण म्हणजे एकच आहे, ते म्हणजे विनायक सावरकरांचे नातू रणजित सावरकरांचं पुस्तक make sure Gandhi is dead या पुस्तकाचं प्रकाशन एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनात पार पडलं. या पुस्तकात महात्मा गांधी यांच्या हत्येवेळी नेमकं काय घडलं होतं तो प्रसंगही सांगण्यात आला. महात्मा गांधी यांच्यावर नथुराम गोडसेने गोळी चालवली नाही. महात्मा गांधींच्या शरीरात सापडलेल्या गोळ्या या वेगळ्या दिशेने आल्या होत्या. ज्या गोळीने महात्मा गांधींचा मृत्यू झाला ती गोळी नथुराम गोडसेच्या पिस्तुलातून आलीच नव्हती, असा दावा रणजित सावरकरांनी केला. पुस्तकाच्या प्रकाशनावेळी रणजित सावरकरांनी पुस्तकात नेमकं काय आहे हे देखील पत्रकारांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि यासोबतच अनेक गोप्यस्फोटही केलेत. गोडसे समोर होते पण महात्मा गांधींवर गोळ्या वरच्या दिशेने मारल्या गेल्या. नथुरामाच्या गोळ्यांनी गांधींचा मृत्यू झाला नाही. गोडसे हे पत्रकार होते, गुन्हेगार नव्हते, त्यामुळे त्यांचा निशाणा लागणं शक्य नसल्याचंही रणजित सावरकरांनी असे सगळे काही मुद्दे त्या पत्रकार परिषदेमध्ये मांडले. रणजित सावरकरांनी ज्या अहवालाच्या आधारे हे पुस्तक लिहिलंय त्या कपूर अहवालामध्ये नेमकं आहे त्याची आपण माहिती घेऊया.
तर महात्मा गांधींच्या हत्येच्या आरोपात शिक्षा भोगत असलेले गोपाळ गोडसे, मदनलाल पाहवा, विष्णू करकरे यांची बारा नोव्हेंबर एकोणीसशे चौसष्ट रोजी तुरुंगातून सुटका झाली होती. त्याबद्दल पुण्यात एका धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बाळ गंगाधर टिळकांचे नातू डॉक्टर जी व्ही केतकर यांनी या कार्यक्रमामध्ये हजेरी लावली होती. याच कार्यक्रमामध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की गांधी हत्येची कल्पना आपल्याला आधीच माहिती होती असल्याचं हे वक्तव्य त्यांनी केलं होतं. ही बातमी वर्तमानपत्रात येताच खळबळ उडाली. या एका विधानानंतर सरकार ॲक्शन मोडमध्ये आलं. गोपाल स्वरूप पाठक यांच्या अध्यक्षतेखाली पाठक आयोग स्थापन करण्यात आला. मातेर पाठक हे खासदार झाले, पुढे जाऊन मंत्री झाले. त्यानंतर एकोणीसशे सहासष्ट मध्ये दुसरा आयोग स्थापन करण्यात आला. तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री गुलझारीलाल नंदा यांनी सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश जीवनलाल कपूर यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय आयोग स्थापन केला. तर कपूर यांच्या मदतीसाठी G N Vaidya, barrister K S Chawla यांची नियुक्ती करण्यात आली. या आयोगाने तीन वर्षांमध्ये एकशे एक साक्षीदारांचे जबाब नोंदवून चारशे सात कागदपत्र भारत सरकारकडे सादर केली. जी व्ही केतकरांच्या चौकशीपासून आयोगाने कामाला सुरुवात केली. मुंबई, दिल्ली, नागपूर, धारवाड, पुणे, बडोदा आणि चंदीगड इथे जाऊन तपास केला. महात्मा गांधींच्या हत्येचा तपास करणारे डी सी पी नगरवाला, बॉम्बे स्टेटचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई, सावरकरांचे अंगरक्षक आणि सचिव यांचीही चौकशी या आयोगामार्फत करण्यात आली होती. यात कपूर आयोगाला माहिती अशी मिळाली ती सावरकरांच्या निकटवर्तीयांकडून. गांधी हत्येच्या दोन दिवस आधीच म्हणजेच अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुराम गोडसे आणि नारायण आपटे हे सावरकरांना भेटायला त्यांच्या घरी आले होते. त्या दिवशी यशस्वी परतण्याचा आशीर्वादही सावरकरांनी आपटे आणि गोडसेंना दिला होता, अशी माहिती निकटवर्तीयांनी पोलिसांना दिली होती. या जबाबामुळे आणि अनेक साखळ्या जोडल्यानंतर कपूर आयोग अशा निकषावर पोहोचलं की सावरकर आणि त्यांच्या गटाने गांधींची हत्या घडवून आणली. गांधीजींच्या सुरक्षेसाठी जबाबदार असलेल्यांवर निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला. त्यात मुंबई पोलिसांनी नोंदवलेली जबानी दिली होती, जी आधी न्यायालयात सादर केलीच नव्हती. विशेष म्हणजे सावरकरांचे दोन जवळचे सहकारी अप्पा रामचंद्र कासार, त्यांचे अंगरक्षक आणि त्यांचे सचिव गजानन विष्णू दामले यांची साक्ष या अहवालामध्ये सादर करण्यात आली होती. आता येऊया रणजित सावरकरांनी या पुस्तकात नेमकं काय म्हटलंय. महात्मा गांधींच्या जखमांची माप आणि नथुराम गोडसेच्या बुलेटचं माप सावरकरांनी सांगितलंय. महात्मा गांधींच्या शरीरावरील बुलेट एंट्रीची जखम ही चार पॉईंट तेवीस एम एम आहे आणि बुलेट एक्झिट जखम ही सहा पॉईंट पाच एम एम आहे. मात्र नथुराम गोडसेच्या बुलेटची साईज ही नऊ एम एमची आहे. महात्मा गांधींच्या शरीरातील गोळ्या वेगवेगळ्या दिशेने आलेल्या आहेत.
नथुराम गोडसेला शिक्षा झाली असती, पण ती अटेम्प्ट ऑफ मर्डरनुसार झाली असती, हत्येकरता नाही. ज्यांनी हत्या केली त्यांनी अनेक पुरावे लपवलेले. जनतेने सरकारला विचारलं पाहिजे की गोडसेने नाही तर महात्मा गांधींना नक्की कोणी मारलं, असा प्रश्नही रणजित सावरकरांनी आपल्या या पुस्तकाच्या माध्यमातून उपस्थित केलाय. पुस्तकाच्या प्रकाशनावेळी रणजित सावरकरांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावरही टीका केली आहे. महात्मा गांधींच्या मृत्यूनंतर सरदार वल्लभभाई पटेलांचा गट संपवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप रणजित सावरकरांनी केलाय. महात्मा गांधींच्या मृत्यूनंतर भारताने ग्रेट ब्रिटनसोबत व्यापार सुरू केला. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये हंटर विमानही वापरलं. अनेक व्यापारांमुळे नेहरू आणि ब्रिटनला फायदा झाल्याचा दावा सावरकरांनी केला. सरकारने एक आयोग नेमावा आणि महात्मा गांधींच्या हत्येचे जे पुरावे दडपण्यात आले त्याची चौकशी करावी अशी मागणीही रणजित सावरकरांनी केली. रणजित सावरकरांनी मांडलेल्या या थेअरीवरती आता चहूबाजूकडून टीका होते, पण याबाबत तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.